श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, केंद्र सरकारनं काल चार सुधारित कामगार संहिता अधिसूचित केल्या आणि त्या तात्काळ प्रभावानं देशभर लागू करण्यासाठीचा मार्ग खुला केला. या चार सुधारित कामगार संहितांमुळे आणि विशेषतः यामुळे होणाऱ्या अपेक्षित बदलांमुळे काय लाभ होणार आहेत याविषयी आपण आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमातून अधिक जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, भारत सरकारनं गेल्या काही वर्षांपासून चर्चेत असलेल्या चार नवीन कामगार संहिता अखेर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अंमलात आणण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस आणि व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामाची परिस्थिती संहिता दोन हजार वीस या चार नवीन कामगार संहिता देशभर लागू केल्या. देशातल्या या नव्या कामगार संहितेमुळे जुन्या नियमांमध्ये लक्षणीय बदल झाले असून यात कामगार संरक्षण आणि रोजगार मिळवण्याच्या पद्धतींमध्ये आधुनिकीकरण केलं गेलं आहे. श्रोतेहो, या सर्वांबद्दल अधिक जाणून घेऊया कामगार कायदा तज्ज्ञ ॲडव्होकेट अभिषेक उपाध्ये यांच्याकडून.
जिथे काही फॉर्मल ऑर्गनायझेशन नाही आहे त्या सेक्टर्सला अनऑर्गनाइज सेक्टर म्हणतात. आणि अनफॉर्च्युनेटली इंडियामध्ये नाईंटी पर्सेंट जी आपली लेबर फोर्स आहे ती अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये आहे. सो ह्या लोकांसाठी एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम फॉर्म करण्यासाठी गव्हर्नमेंटनी हे चार नवीन कोड्स एस्टॅब्लिश केले आणि ते इफेक्टमध्ये आता आणणार. काय कोड्स आहेत आणि त्याच्यामुळे काय काय बेनिफिट झाले ते सर्वात आपण पहिली समजण्याचा प्रयत्न करू. सर्वात पहिली जे फिक्स टाईम एम्प्लॉईज असतात, फिक्स टाईम एम्प्लॉईज म्हणजे काय की ज्यांना एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर किंवा एक फिक्स्ड पिरियडसाठी घेतलं जातं, त्या एम्प्लॉईजना परमनंट एम्प्लॉईजचा बेनिफिट्स दिलेले आहेत. जे जे बेनिफिट्स परमनंट एम्प्लॉईजना आहे ते सर्व बेनिफिट्स या लोकांनासुद्धा दिलेले आहेत. सो आता अलॉंग म्हणजे with the advent of the new code आता मॅन्डेटरी झालेलं आहे की कुठलाही वर्कर असेल तर त्याला अपॉइंटमेंट लेटर हे देणं अतिशय नेसेसरी आहे. आता सोशल सिक्युरिटी कोड जो होता त्याच्यात या लोकांना जे अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये होते त्यांना खूप लिमिटेड सोशल सिक्युरिटी कव्हरेज होता, हे सगळे नव्हते. So now under this new code all workers, म्हणजे तो कुठला प्लॅटफॉर्ममधला वर्कर असेल किंवा त्यांना जसं गव्हर्नमेंटने म्हटलं आहे गिग वर्कर असेल, सगळ्यांना सोशल सिक्युरिटी कव्हरेज हे कंपल्सरी मिळणार.
मिनिमम वेजेस आता ॲप्लिकेबल झालेले आहेत अंडर this code, जिथे प्रत्येकाला एक बेअर मिनिमम वेज फिक्स होणार आणि तो एका स्पेसिफिक पिरियडमध्ये मिळणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल की आधी कसं होतं की कधी एक आठवडा लेट झाला, दोन आठवडा लेट झाला, कधी महिना लेट झाला, तर with the advent of this code ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही. त्यांना मिनिमम वेजेससुद्धा द्यायला लागणार आणि ते वेजेस एक फिक्स टाईमला द्यायला लागणार. अजून एक खूप मेजर रिफॉर्म या कोडमुळे जो आलेला आहे, which is health care. आज जर आपण बघितलं, फॅक्टरीत काम करणाऱ्या वर्कर्सना इतक्या म्हणजे हझार्डस सिच्युएशन्समधनं जायला लागतं की आधीच्या कोडप्रमाणे काही त्यांच्यासाठी काही मॅन्डेटरी हेल्थ केअर नव्हता किंवा हेल्थ सर्व्हिस किंवा हेल्थ चेकअप नव्हता. पण नाव नवीन कोडमुळे आता प्रत्येक एम्प्लॉयरनी जे काय त्यांच्याकडे वर्कर्स आहेत ज्यांची एज चाळीसपेक्षा जास्ती आहे त्यांना फ्री ॲन्युअल हेल्थ चेकअप हे करणं नेसेसरी आहे. कारण आज त्यांचं स्वास्थ्यसुद्धा मेंटेन करणं हे एम्प्लॉयरच्या हातात आहे आणि आधी ते होत नव्हतं. म्हणजे जिथे हजार्डस इंडस्ट्रीज होत्या तिथे बऱ्याच लोकांना त्रास होता, जसं कॉटन इंडस्ट्रीमध्ये छातीचा त्रास, खोकल्या वगैरे व्हायचा आणि त्याच्यासाठी काही हेल्थ केअर मॅन्डेटरी नव्हतं. पण आता या सगळ्या गोष्टी त्या लोकांनी मॅन्डेटरी केलेल्या आहेत. आता let's talk about की वुमनना ह्याच्यामध्ये काय काय फायदा झाला. आता आधी कसं होतं की under the previous laws women's employment in night shift, म्हणजे एक महिला नाईट शिफ्टसाठी काही रिस्ट्रिक्शन्स होते. आता ते रिस्ट्रिक्शन्स काढून महिलांनासुद्धा नाईट शिफ्ट्समध्ये काम करणं अलाव केलेलं आहे अक्रॉस ऑल इंडस्ट्रीज. आणि the best part ह्याच्यामधला की आधी जो पे किंवा पेमेंटचं डिस्क्रिमिनेशन होतं की मेल किंवा पुरुषाला जास्ती आणि महिलेला कमी, ते या नवीन कोडने हे निघालेलं आहे. वुमनला सुद्धा आता बेअर मिनिमम वेज आणि इक्वल पे हा कन्सेप्ट या कोडमध्ये चालू झालेला आहे. ई एस आय सी जे कव्हरेज होतं ते फक्त स्पेसिफिक इंडस्ट्रीजना होतं, पण ते आता सगळ्या इंडस्ट्रीजना ते मॅन्डेटरी केलेलं आहे. जर आपण फिक्स टर्म एम्प्लॉईजचे बेनिफिट्स बघितले तर त्यांना एक proper leave, medical, social security, gratuity या सगळ्या गोष्टी मिळणार. आधी जे पाच वर्षानंतर ग्रॅज्युएटी मिळायची ती आता एक वर्षानंतर चालू होणार. आणि पेमेंट हे fixed em term employees, fixed term employees म्हणजे जे शॉर्ट ड्युरेशनवर असतात त्यांना आणि जे परमनंट त्यांना त्यांना हे इक्वल वेजेसच्या सिस्टमवर आणलेलं आहे. इवन एक फार नवीन एक दुसरा बेनिफिट आहे की जे आधी वेगवेगळ्या स्टेट्समध्ये वेगवेगळे हे लॉज होते आणि वेगवेगळे रूल्स होते, ते त्या लोकांनी युनिव्हर्सलाइज केलेले आहे आणि पॅन इंडियासाठी त्यांनी आधार लिंक्ड अकाउंट नंबर बनवलं आहे, जिथे एक युनिव्हर्सल किंवा आपल्या ॲटलिस्ट पॅन इंडिया त्यांना व्यवस्थित आयडेंटिटी सिमिलर मिळते.
श्रोतेहो, आंतरराष्ट्रीय कायद्यांप्रमाणेच या नव्या सुधारणा आणि कायदे आहेत. याचं महत्त्व काय याबद्दल अधिक जाणून घेऊया कामगार कायदा तज्ज्ञ ॲडव्होकेट अभिषेक उपाध्ये यांच्याकडून.
हा जो कोड इंट्रोड्यूस केलेला आहे तो अतिशय प्रोग्रेसिव्ह आहे. आता प्रोग्रेसिव्ह का? कारण या कोडने आपण आपले लेबर लॉज हे एका ग्लोबल स्टँडर्ड किंवा इंटरनॅशनल लेवल आहे एक लेबर कोडची, त्या लेवलला मॅच करून आणि त्यांच्यापेक्षा सुद्धा चांगला होण्याचा प्रयत्न दाखवलेला आहे या कोडने. सेकंड, हा प्रोटेक्टिव्ह आहे. प्रोटेक्टिव्ह का? कारण त्यांना इन्शुरन्स, त्याच्यानंतर नाईट शिफ्ट अलावन्स, त्याच्यानंतर ओव्हरटाईम अलावन्स, त्याच्यानंतर त्यांना बाकी सोशल सिक्युरिटी बेनिफिट्स दिले गेलेले आहेत. It is also beneficial का? कारण आता बऱ्याच, आता जसं वुमन वर्कर्सना डिस्क्रिमिनेशन काढलं, फुल वेजेस त्यांना इक्वल पे करण्याचं त्या लोकांनी डिसिशन दिलेलं आहे ॲज पर दिस कोड. त्यानंतर वेगवेगळ्या टाईप्सच्या वर्कर्सना त्यांनी कव्हर केलेलं आहे. आता वेगवेगळे वर्कर्स म्हणजे आता आपण चालू करू, let start with contract workers. आता कॉन्ट्रॅक्ट वर्कर जे असतात म्हणजे ते कोण, की एक ते स्पेसिफिक कॉन्ट्रॅक्टसाठी किंवा ड्युरेशनसाठी तुमच्याकडे काम करतात. सो आपण चालू करूया की या कोडनी त्यांना काय काय करंट बेनिफिट्स मिळालेले आहेत. सो फर्स्ट थिंग तर त्यांना फ्री ॲन्युअल हेल्थ चेकअप्स हे मॅन्डेट केलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांना ग्रॅच्युइटी ही एक वर्षानंतर दिली गेलेली आहे, जी आधी पाच वर्ष होती. आणि त्यांना benefits equal to permanent staff, म्हणजे जो तुमच्याकडे परमनंट स्टाफ आहे त्यांना जे बेनिफिट्स मिळतात ते सेम बेनिफिट्स या कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सना सुद्धा मिळणार. आता आपण पाहूया वुमन वर्कर्सना काय मिळणार आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल त्यांना इक्वल पे गॅरंटी केला गेलेला आहे. प्लस आता त्यांना परमिशनसुद्धा दिली गेली आहे की ते कुठल्याही सेक्टरमध्ये इन्क्लुडिंग हेवी मशिनरी काम करू शकतात. कुठलं ग्रीव्हन्स कमिटीज जर त्यांनी एस्टॅब्लिश केल्या असतील तर तिथे एक वुमनचं असणं मॅन्डेटरी केलेलं आहे. आणि जे त्यांचे इनलॉज आहेत त्यांनासुद्धा डिपेंडंटच्या डेफिनेशनमध्ये या लोकांनी कॅटेगराईज केलेलं आहे. आता आपण पाहूया यूथ वर्कर्स. यूथ वर्कर्स म्हणजे काय, जो एकदम यंग आपलं वर्क लेबर फोर्स आहे त्यांना काय काय बेनिफिट्स मिळालेत. सो त्यांनासुद्धा गॅरंटीड मिनिमम वेज दिलेला आहे. कारण आधी कसं होतं की एक एम्प्लॉयर त्यांना एक्स अमाऊंट देतो आणि एक एम्प्लॉयर त्यांना त्याच्यापेक्षा थोडा कमी देतो, depending on their need also. So इकडे त्या लोकांनी स्टँडर्डायझेशन केलेलं आहे, त्यांना गॅरंटीड मिनिमम वेज हा प्रत्येकाला मिळणार. त्याच्यानंतर बऱ्याच यूथ वर्करचं असं व्हायचं की त्यांना कुठल्याही प्रकारचं फॉर्मल एम्प्लॉयमेंट कॉन्ट्रॅक्ट किंवा लेटर दिलं जायचं नाही. सो आता तेही त्या लोकांनी मॅन्डेटरी केलं आहे की प्रत्येकाला अपॉइंटमेंट लेटर हे देणं नेसेसरी आहे. इवन फार महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की इवन जर ती लोकं लीजवर गेले तर त्यांना payment of wages during leave हे कंपल्सरी केलेलं आहे. आता आपण पाहूया की बीडी आणि सिगार वर्कर्ससाठी काय त्या लोकांनी केलेलं आहे. सो बीडी आणि सिगार वर्करच्या इंडस्ट्रीमध्ये सर्वात जास्ती प्रॉब्लेम काय होता की डबल शिफ्ट्स करायला लागायचे. डबल शिफ्ट्स केले तरी त्याच्यासाठी पेमेंट मिळायचं नाही, पेमेंट कधी लेट व्हायचं, कधी you know व्हायचं पण नाही, आणि यामुळे त्यांना खूप त्यांच्या फायनान्शियल आणि या सगळ्या गोष्टींवर इफेक्ट होत होता. सो आता त्या लोकांनी काय केलेलं आहे, इवन वर्क आवर्सपासून त्यांनी चालू केलेलं आहे की maximum eight to twelve hours. आधी वर्क आवर्सवर कॅप नव्हती, आता त्या लोकांनी कॅप आणली. ओव्हर टाईम जर त्यांना करायचं असेल तर ओनली त्यांची जर इच्छा असेल किंवा कन्सेंट असेल तरच ते करणार आणि त्यासाठी त्यांना डबल वेजेस दिले जाणार.
प्लस त्यांना आता बोनस एलिजिबिलिटी, जेव्हा ते तीस वर्किंग डेज कंप्लीट करतात एका वर्षामध्ये, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना एलिजिबिलिटी दिलेली आहे. आता माइन वर्कर्स, माइन वर्कर्सना सुद्धा परत सिमिलर त्या लोकांनी ह्याच्यामध्ये आणलेलं आहे की जिथे त्यांनी त्यांचे वर्क आवर्स आठ ते बारामध्ये कॅप केले, जे आधी कॅपिंग नव्हतं. सेकंड, त्यांनासुद्धा फ्री ॲन्युअल हेल्थ चेकअप हे मॅन्डेटरी केलेलं आहे आणि ॲक्सिडेंट्स जर काही झाले तर ते एम्प्लॉयमेंट रिलेटेड कंडिशन्समध्ये झाले असतील तर एम्प्लॉयरवरती रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा आणली आहे. सो ह्या सगळ्या बेनिफिट्स या ॲक्ट किंवा या कोड अंडर आपल्याला ऑल the labour फोर्सना मिळणार आहेत आणि ज्याच्याने in general as a work force आपली you know global standard येणार.
श्रोतेहो, या बदलांबद्दलची बोलकी प्रतिक्रिया दिली आहे MAHARASHTRA कामगार सभा आणि इंडियन गिग वर्कर्स फ्रंट अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर यांनी.
आत्ता जे कामगार कायदे असतात होते ते एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पन्नासच्या दशकात बनलेले कामगार कायदे आहेत आणि तेव्हापासून वर्क एथिक्समध्ये, वर्क एन्व्हायरमेंटमध्ये, इकोसिस्टीममध्ये फार मोठ्या प्रमाणात फरक झालेला आहे. आता आपण बघतो तर सगळीकडे गिग इकॉनॉमी खूप जोरात चाललेली आहे. स्विगी, झोमॅटो, ओला, उबर सारख्या ॲपवरती काम करणाऱ्या युवकांची संख्या फार मोठी आहे संपूर्ण देशामध्ये आणि अशा वेळेमध्ये त्यांना संरक्षण देणारे कुठलेच कायदे अस्तित्वात नव्हते. त्यामुळे एका दृष्टीने बघायला गेलं तर हा हा एक इंडिपेंडन्स डे आहे कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या वर्कर्ससाठी, कारण की इतर सर्व क्षेत्रातल्या कायद्यांमध्ये वारंवार बदल झाले, परंतु हे जे कामगार कायदे होते ते एकोणतीस कामगार कायद्यांभोवतीच गुरफटलेले होते. त्यातले अनेक आता लागू पण होऊ शकत नाही, कारण की इंडस्ट्री पूर्णपणे बदलल्या आहेत. जे उत्पन्न मिळालं पाहिजे, मिनिमम वेजेस त्यांना जे मिळालं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा त्यांना आता लाभ मिळू शकेल. इन्शुरन्सचा लाभ मिळू शकेल, ई एस I सीचा लाभ मिळू शकेल, पी एफचा लाभ मिळू शकेल. कॉन्ट्रॅक्ट लेबरसाठी पण फार मोठी घोषणा आहे ही. जर का ज्या प्रकारे कायदे तिथे त्यांनी मांडलेले आहेत ते जर का प्रत्यक्षात असं झालं तर कामगारांचं जीवन फार सुकर होईल. या देशामध्ये जवळपास पंचवीस ते सव्वीस करोड गिग वर्कर्स आता काम करतात आणि एवढ्या मोठ्या पॉप्युलेशनला कुठल्याही प्रकारचं संरक्षण आजपर्यंत नव्हतं. गिग वर्कर्सचा या विकनेसचा वापर करून या मोठमोठ्या कंपन्या, हे जे स्टार्टअप्स आहेत जे फार मिरवतात, जे फार चमकतात की आम्ही एवढं फंडिंग एवढं फंडिंग, त्याचा वापर करून गिग वर्कर्सचं एक्सप्लोटेशन होत होतं. हे जे लॉज आहेत त्यामुळे गिग वर्कर्सच्या उत्पन्नामध्ये सस्टेनेबिलिटी येईल, एक शाश्वती येईल की माझं उत्पन्न किती होणार आहे. फॉर एक्झाम्पल, एखाद्या ॲपने एखाद्या गिग वर्कर्सचा आज अकाउंट बंद केलं तर उद्या त्याचा अख्खा संसार रस्त्यावरती यायचा, ते आता होणार नाही. त्याचं अकाउंट डिॲक्टिवेट केलं तर त्याला ते अकाउंट ॲक्टिव्हेशनसाठी एका ठिकाणी त्याला दाद मागता येईल. त्या प्रकारचे ट्रायब्युनल्स सगळ्या राज्यात सुद्धा स्थापन होणं या लॉसच्या अंतर्गत अपेक्षित आहे.
श्रोतेहो, भारताच्या नवीन कामगार संहितेवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी श्रमेव जयते असं अगदी सार्थ म्हटलं आहे. स्वातंत्र्यानंतरच्या सर्वात व्यापक आणि प्रगतिशील कामगार केंद्रित सुधारणांपैकी या कामगार कायदा सुधारणा आपल्या कामगारांना मोठ्या प्रमाणात सक्षम करतील यात शंका नाही.
श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन सोनाली काकडे.